नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 20 जुलै 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात 100 ते 200 रुपयाची घसरण बघायला मिळत आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये 5500 क्विंटल उन्हाळा कांद्याची आवक दाखल झाली होती. उन्हाळा कांद्याला भाव मिळत आहे कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.